खाली रस्ता, वरती पूल, त्याच्यावरती मेट्रो. हा भारतातला रेकॉर्ड. तीन ठिकाणी असा पूल बांधणारा कुठल्या शहरात झाला तर त्याचं नाव नागपूर आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि गड्डी गोदाम चौकात तर रेकॉर्ड केला. खाली रस्ता, वरती दिल्ली मुंबई, मुंबई कलकत्ता, दिल्ली मद्रास आणि मुंबई कलकत्ता रेल्वे लाईन, त्याच्यावरती पूल आणि त्याच्यावरती मेट्रो, एकाच वेळी चार. पाहिलं का जगात तरी पाहिलं का तुम्ही कुठं? हे कोणामुळे झालं? माझ्यामुळे नाही झालं, प्रवीण दटकेमुळे नाही झालं, कृष्णाभाऊमुळे नाही झालं, हे झालं तर तुमच्यामुळे झालं, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यामुळे झालं. अरे तुम्ही आम्हाला निवडून दिलं नसतं, तुम्ही प्रवीणला आमदार केलं, कृष्णाभाऊला आमदार केलं, मला खासदार केलं, आपले नगरसेवक निवडून आले, आपला महापौर झाला. तुम्ही आमच्या हातात ताकद निर्माण केली म्हणून हा चमत्कार झाला. याचं श्रेय तुमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना.